देशांतर्गत शेअर बाजारात आज तेजीचं वातावरण दिसून आलं. सोमवारनंतर आजही शेअर बाजारात सेन्सेक्सनं वाढ नोंदवली. 1131 अंकांनी वाढून 75,301वर बंद झाला, तर निफ्टी 325 अंकांनी वाढून 22,834वर पोचला. या वाढीमुळं गुंतवणूकदारांनी आज 7.22 लाख कोटी रुपये कमावले आहेत. आज भारतीय शेअर बाजारामध्ये जोरदार वाढ दिसून आली. सेन्सेक्स आणि निफ्टी दोघांनीही एका महिन्यातील उच्चांक गाठला. सेन्सेक्स 1131 अंकांच्या वाढीसह 75,301वर बंद झाला, तर निफ्टीनं 325 अंकांची वाढ नोंदवत पुन्हा 22,800चा टप्पा पार केला. गेल्या 2 महिन्यातील सेन्सेक्स आणि निफ्टीमधील ही सर्वात मोठी वाढ आहे. आजच्या तेजीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 7.22 लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. शेअर बाजारातील तेजी चौफेर होती. बीएसईचा मिडकॅप निर्देशांक 2.10 टक्क्यांनी आणि स्मॉल कॅप निर्देशांक 2.73 टक्क्यांनी वाढून बंद झाला. सर्व क्षेत्रीय निर्देशांकही हिरव्या रंगात राहिले. ऑटो, बँकिंग आणि मेटल शेअर्समध्ये सर्वाधिक खरेदी दिसून आली. आता मंगळवार आणि बुधवारी होणाऱ्या फेडरल रिझर्व्हच्या FOMC बैठकीकडं बाजाराचं लक्ष लागलंय.